PRESS MEDIA LIVE YouTube चॅनलला हार्दिक शुभेच्छा. श्री संत चंद्रभागा माता ई सेवा केंद्र. सर्व प्रकारचे ऑनलाईन फॉर्म व सरकारी नोकरीचे अर्ज भरून मिळेल. Prabha Amar Dhande, mobile number eight nine four nine six three zero five six nine. Preeti Dhande. Office Bapuji Buwa Chowk, Mahatma Phule शाळेजवळ, ॲक्सिस बँक ए टी एमच्या बाजूला, भोसरी, पुणे थर्टी नाईन.
अपघात आणि वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी घेतला शहरात अवजड वाहनांना चोवीस तास बंदी घालण्याचा निर्णय. अवजड वाहनांमुळे होणारे अपघात आणि वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरात अवजड वाहनांना चोवीस तास बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात दहापेक्षा जास्त चाकी वाहने, container, trailer, bulker, multi axle वाहनांचा समावेश आहे. सहा ते दहा चाकी ट्रक, टेम्पो अशा वाहनांना वाहतूक पोलिसांच्या पूर्वपरवानगीने निश्चित मार्गावरच रात्री अकरा ते सकाळी सहा दरम्यान वाहतूक करता येणार आहे. शहर आणि उपनगरामध्ये अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढले आहे. तसेच अपघातही होत आहेत. या संदर्भात वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी हा आदेश काढला आहे. त्यानुसार पुणे बंगळूर महामार्ग वगळता शहरात जड वाहनांना प्रवेशबंदी राहील. शहरात काही रेड झोन केले असून या मार्गावर अठ्ठेचाळीस तास अगोदर पूर्वपरवानगीनेच प्रवेश दिला जाईल. त्यासाठी वाहतूक शाखेकडे अर्ज करावा लागेल. अत्यावश्यक सेवेतील अवजड वाहनांना निश्चित मार्गावर रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत प्रवेशास मुभा राहील. अवजड वाहनांना नगर रस्त्याने वाघोली खराडी बाह्यवळण मार्ग, शास्त्रीनगर चौक, गोल्फ क्लब चौक, आदी आळंदी रस्ता जंक्शन, चंद्रमा चौक, पोल्ट्री चौक, हॅरिस पूल मार्गे इच्छित स्थळी जाता येईल.